तुमचा जन्म जर एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान झाला असेल तर तुम्ही इंटरनेटचा उदय नक्कीच बघितला असेल आणि ज्यांनी नाही बघितला त्यांच्या माहितीसाठी सांगते. पाच मिनिटाचा व्हिडिओ बघण्यासाठी एवढं बफरिंग व्हायचं की तो व्हिडिओ बघायला किमान अर्धा तास तरी लागायचा. बफरिंगला कंटाळून एका ऑफिसमध्ये चक्क इंटरनेटची स्पीड कबुतराच्या संदेश पाठवायच्या प्रक्रियेबरोबर मोजल्या गेली होती. काय आहे तो किस्सा, कोण होता तो टॅलेंटेड माणूस, जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे युट्यूब चॅनल. साऊथ आफ्रिकेतल्या एका कंपनीने कबुतराच्या वेगाची तुलना देशातल्या तत्कालीन सर्वात मोठी वेब टेलिकॉम बरोबर केली होती. वर्ष होतं दोन हजार नऊ. साऊथ आफ्रिकेतल्या होविक येथील unlimited I T call centre या कंपनीमध्ये काम करणारा एक कर्मचारी स्लो इंटरनेटमुळे एवढा वैतागला होता की भाऊ डायरेक्ट आपल्या बॉसच्या कॅबिनमध्ये शिरला आणि म्हणाला, माझं इंटरनेट एवढं स्लो आहे की त्यापेक्षा जास्त स्पीडने एखादं कबूतर फाईल ट्रान्सफर करेल. तर या कंपनीने कर्मचाऱ्याच्या या समस्येला जरा गांभीर्याने घेतलं आणि मग भाऊने दिलेल्या आयडियावर कंपनीने काम करायचं ठरवलं. कंपनीने या कामासाठी अकरा महिन्याच्या विस्टन नावाच्या कबुतराची निवड केली. विस्टनच्या पाठीवर चार जीबीची युएसबी चिप लावून त्याला unlimited I T call centre Howick इथल्या ऑफिसमधून सोडण्यात आलं. कबुतराने फाईल डर्बन इथल्या ऑफिसमध्ये पोहोचवण्याचे निर्देश कबुतराला दिले गेले. हे ठिकाण होविक येथील ऑफिसपासून सुमारे सत्त्याण्णव किलोमीटर लांब होतं. ज्यावेळी विस्टन नावाच्या कबुतराने होविक येथील ऑफिसमधून उडान केली त्याचवेळी तेथील कर्मचाऱ्यांनी इंटरनेटच्या माध्यमातून हेड ऑफिसमध्ये फाईल पाठवायला देखील सुरुवात केली. सुमारे एक तास आठ मिनिटांनी विस्टन कबूतर डर्बनच्या ऑफिसमध्ये पोहोचला आणि त्याच्या पाठीवर असलेला युएसबीचा डेटा कम्प्युटरद्वारे हेड ऑफिसला ट्रान्सफर करण्यासाठी प्रक्रिया सुरू केली. आश्चर्याची बाब म्हणजे कबूतर ऑफिसला पोहोचेल तेव्हा अनलिमिटेड I T call सेंटरच्या होविक येथील ऑफिसमधला इंटरनेटवरील डाटा फक्त चार टक्के ट्रान्सफर झाला होता. कबुतराने एक तास आठ मिनिटे इतक्या वेळात शंभर टक्के डाटा ऑफिसला पोहोचवला होता. साऊथ आफ्रिकेतल्या कर्मचाऱ्यांनी वैतागून बॉसला मारलेला टोमणा प्रत्यक्षात खरा ठरला. कबुतराच्या संदेशवाहनाचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.